काय गप्पा मारत होता, मला 3000 माणसं येणार आहेत. आमचा लय मोठा गोतावळा, कॅटभर तरी माणसं आहेत का?
अहो, पावसामुळे लोक आले नाहीत नाना.
अरे कुठल्या पावसामुळं? यांची वागणूक चांगली आहे का? बोलण्यात चांगलं नाही यांचं. काय माणसं यायच्यात? काय का रुखवत दिलाय, म्हणला टीव्ही देणार आहे. कुठे टीव्ही दिसतीय? फ्रीज आहे का? सोफा तरी दिलाय का? आणि म्हणे मोठी पार्टी, याची मोठी पार्टी तवा आणि लग्न करते. काय भाड्यानं भाड्याची गाडी सजावली आहे. इथं बैलगाडी टाकली असते काय झालं असतं?
अहो बजेट नसेल नाना.
आणि नुसत्या गप्पा आणायच्या, एवढा खर्च केलाय.
अहो अहो कशा टोलताय नाना?
अरे वास पण नाही फुलाला, गुलाबाचं लावाय काय झालं होतं? आणि काय भाजी म्हणला पनीरची भाजी, याच्यात नुसता वाटाणा दिसतोय, एक पनीरचा तुकडा नाही. काय गुलाबजाम ठेवलंय, गुलाबजाम ठेवतात का? अरे श्रीखंड फुकंड असलं ठेवलं पाहिजे, रबडी बिबडी. अहो रसगुल्ला पाहिजे, रसगुल्ला पाहिजे, असलं गुलाबजाम ठेवतं का? किती गोड केलाय गुलाबजाम, एवढं गोड गुलाबजाम करतात का? होय, दोन गुलाबजाम आण रे. एवढं गुलाबजाम गोड असतं रे का? बस बस, अजून एक दे. हा बस. बघितलं का लग्नात गोडा घेऊन आलाय, एखादं उंट तरी आणत. काय लग्न करतात हे?